जिजाऊ मराठा लग्न अक्षदाच्या या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक, मराठा लग्न अक्षदा. गेल्या 5 वर्षापासून एक सेवाभाव म्हणून लोकांना विवाह जुळण्यासाठी मदत व्हावी म्हणून आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून सातत्यानं प्रयत्न करत असतो आणि या गोष्टीला बऱ्यापैकी यशही येतं आणि दिवसभरात आम्हाला 10 ते 15 फोन महाराष्ट्रभरातून येत असतात आणि वेगवेगळी प्रश्न, लोकांच्या समस्या लोक या फोनच्या माध्यमातून मांडत असतात. बऱ्याचदा अनेकांची लग्न जुळत नाहीत आणि विशेषतः गोरगरीब किंवा मध्यमवर्गीय जी कुटुंब आहेत किंवा एखाद्या मुलाला वडील नाहीत, घरामध्ये करती आईच आहे आणि अशा मुलांची लग्न जुळत नाहीत, ही लोक कुठेतरी त्रस्त होतात आणि कुठेतरी फसवणुकीला बळी पडतात. आमचे काही अनाथ आश्रमातील विवाहाविषयीची माहिती देणारे काही व्हिडिओ प्रसिद्ध यापूर्वी झाले आणि त्याच्यामध्ये काही कॉमेंट बॉक्समध्ये बरे अनेक जणांनी की याच्यावर विस्तृत माहिती देणारा एक व्हिडिओ आपण बनवला पाहिजे आणि तशी माहिती तुम्ही द्या, कारण समाजामध्ये चांगली कामं करणारी तत्व कमी आणि फसवणूक करणारी तत्व हे जास्त आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत. आणि मग अशामुळे काय होतं की लोकांचं जे काही 10-5% चांगली कामं करतात तर अशा लोकांवरचाही विश्वास उडून जातो. तर अनाथ आश्रमातील मुलींच्या संबंधाने आपण बऱ्याचदा सोशल मीडियावर जाहिराती पाहतो की मुलगी अनाथ आहे, अनाथ आश्रमामध्ये राहते, कायदेशीर दृष्ट्या लग्न लावून दिलं जाईल, कोर्ट मॅरेज करून दिलं जाईल आणि गेट पास फाडावे लागेल. यातून फक्त आणि फक्त फसवणुकी होतात. सर्वसाधारणपणे एखादा व्यक्ती जर अनाथ मुलीसोबत जर लग्न करण्याचा विचार करत असेल तर त्याच्या मनामध्ये बरेच प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणजे काही प्रश्न कायदेशीर दृष्ट्या असतात आणि काही प्रश्न हे सामाजिक दृष्ट्या असतात. म्हणजे एक तात्पुरता क्षणिक विचार करून ह्या गोष्टी चालणार नाहीत, कारण बऱ्याच कायदेशीर प्रक्रियेमधूनही त्या गोष्टीतून सामोरं जावं लागतं आणि नंतर मग लग्न झाल्याच्या नंतर सामाजिक प्रश्नही किंवा समस्याही त्यातून निर्माण होऊ शकतात. तर सर्वसाधारणपणे अनाथ आश्रमांना त्यांच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी जे काही लग्न करायचं झालं तर त्यांना सोशल मीडियावर जाहिरात करण्याची कुठलीही परवानगी नसते. त्याच्यासाठी विशिष्ट कायदे आणि नियम असतात. या संस्थांना नियमाच्या आधारेच अशी जाहिरात करता येते आणि त्यांच्या भविष्यासाठीचा योग्य तो निर्णय घेतला जातो. दुसरी गोष्ट अशी की जर कोणी एखादा समाजातील एखादा व्यक्ती असा विचार करत असेल की मी अनाथ आश्रमातील मुलींसोबत माझ्या मुलाचं किंवा मुलीचं विवाह करू इच्छितो, तर ही एक अतिशय स्वागतार्ह आणि एक चांगली बाब आहे, एक पुण्याची गोष्ट त्याला म्हणता येईल. मात्र हे करत असताना त्यांनाही बऱ्याच गोष्टीची जबाबदारी ही स्वीकारावी लागते, कारण अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न केलं, 4-6 महिने तिच्यासोबत संसार केला आणि नंतर पुन्हा त्या मुलीला अनाथ केलं, असं चालत नसतं. कारण आपलं एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून तिच्या आयुष्यभराच्या निर्वाहाची जबाबदारी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्या कुटुंबावर, त्या समाजावर, त्या गावावर येऊन पडत असते. हा विचारही प्रामुख्याने त्या ठिकाणी करणं गरजेचं असतं. अनाथ आश्रमांना विवाहासंबंधीची प्रक्रिया ही अतिशय विचारपूर्वक आणि संवेदनशीलतेने ती हाताळावी लागते. कारण अनाथ आश्रमाचं जी काही कारभार चालत असतो तर तो केवळ अनाथ आश्रमाच्या स्वतःच्या मालकीने चालत नसतो. त्यांचा स्वतःचं एक मॅनेजमेंट असतं, त्यांचा स्वतःचा एक उपविधी असतो, त्यांचा स्वतःचं एक बायलाज असतं, जे नोंदणी करतेवेळी धर्मदाय आयुक्ताकडे किंवा इतर माध्यमामध्ये जर अनाथ आश्रमाची नोंदणी होत असेल तर सरकारच्या नियंत्रणाखाली, मग त्याच्यामध्ये समाज कल्याण विभाग असेल, महिला बाल कल्याण विभाग असेल किंवा बऱ्याचदा <clears throat> अनाथ आश्रमावर नियंत्रण ठेवणारं कोर्टही असतं काही गोष्टींच्या बाबतीत. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या देखरेखीखाली त्या अनाथ आश्रमाचा कारभार हा चालत असतो. आणि मग अशा स्थितीमध्ये अनाथ आश्रमाला कुठेही मग सोशल मीडियावर एखादा बायोडाटा बनवला आणि लगेच व्हॉट्सअप फेसबुकला टाकला आणि एखादा अनाथ आश्रमातील मुलींसाठी मुलांसाठी स्थळ आलं आणि लगेच त्याचं 5,000 रुपये 7,000 रुपये गेट फीससाठी गेट पाससाठी घेतले आणि त्याचं लग्न लावून दिलं, असं होत नसतं. अनाथ आश्रमातील मुलींसोबत जर आपण कोणी लग्न करण्याचा विचार जर करत असू तर ते पहिल्यांदा ते कायदेशीर दृष्ट्या योग्य आहे का असा प्रश्न काहींच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. तर अनाथ आश्रमातील मुलींच्या विवाहासाठी संबंधित कायद्यांचं पालन करणं हे आवश्यक असतं. त्याच्यासाठी बाल कल्याण समिती म्हणजे ज्याला CWC आणि संबंधित संस्थांची परवानगी त्याच्यासाठी घेतली जाते. अनाथ मुलींच्या कौटुंबिक किंवा सामाजिक इतिहास आपल्याला जाणून घेता येतो का? म्हणजे ती अनाथ आश्रमामध्ये मुलगी जर एखादी येत असेल तर ती नेमकी कुठून आली, काय आली, कुठल्या याच्यापासून आली. तर अनाथ मुलींच्या बाबतीमध्ये गोपनीयतेचा अतिशय काटेकोरपणे आदर केला जातो. म्हणजे तसा तुम्हाला शक्यतोवर त्या मुलीचा किंवा मुलाचा पूर्व इतिहास जाणून घेता येत नाही. मात्र त्या संस्थेच्या माध्यमातून जर एखादा अनाथालय असेल किंवा अनाथ आश्रम असेल किंवा एखादं बालसंस्कार केंद्र असेल तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या परवानगीने तसा आपल्याला पूर्व इतिहास जाणून घेता येतो किंवा येऊ शकतो. अनाथ मुलींचे जे काही वैवाहिक हक्क असतात आणि संपत्तीबाबतचे जे काही हक्क असतात, म्हणजे लग्न केल्याच्या नंतर आपण वर्ष 2 वर्ष संसार केला आणि नंतर वाऱ्यावर सोडून दिलं तर असं होत नसतं. तर अनाथ मुलींनाही सर्वसामान्य मुलींप्रमाणे सर्व वैवाहिक अधिकार आणि हक्क हे मिळत असतात. मग तिथं जो काही विवाह कायदा असतो, मग त्या कायद्यानुसार सगळे हक्क त्यांचे अबाधित असतात किंवा ते पणाचा किंवा पालन पोषणाचा कोणता विशेष विचार करावा लागतो का, असाही प्रश्न काहींच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. तर अशा मुलींच्या मानसिक आणि भावनिक गरजा ह्या समजून घेणं गरजेचं असतं, कारण त्या अतिशय प्रतिकूल आणि कठीण परिस्थितीमधून ह्या मुली किंवा मुलं ही गेलेली असतात आणि मग त्याच्यामुळं ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं असतं. अनाथ आश्रम किंवा सरकारकडून लग्नासाठी नेमकी काय कागदपत्र लागतात असाही प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. तर विवाह नोंदणीसाठी जी काही सरकारी नियमानुसार जी काही आवश्यक कागदपत्र असतात, तर ती कागदपत्र लागत असतात आणि बाल कल्याण समितीची त्यासाठी मंजुरी घ्यावी लागते. सकारात्मक दृष्टिकोनातून त्या विवाहाला समाजाचा आधार मिळतो का नाही ह्याही गोष्टी पाहायला जातात. म्हणजे जसं उदाहरणार्थ एखाद्या गावामध्ये एखादी मुलगी लग्न करून आणली आणि नंतर तिला कुटुंबामध्ये तिला सासरवास सुरू झाला किंवा गावातल्या लोकांनी टोमणे मारणं सुरू केलं की अनाथ आहे कुठली आहे, असं घालून पाडून बोलणं सुरू केलं, तर असं चालत नसतं. रीतसर त्या कुटुंबाची म्हणजे तशी लेखी हमी त्यांना द्यावी लागते की आम्ही या सर्व जी काय अधिकार आहेत ते प्रदान करण्यासाठी तयार राहू. त्या गावामध्ये ग्रामपंचायत असेल तर त्या ग्रामपंचायत तो समाज असेल तर त्या समाजाची सुद्धा मान्यता त्या ठिकाणी घ्यावी लागते, मंजुरात घ्यावी लागते की आम्ही योग्य रीतीने या मुलीचा विवाहानंतर सांभाळ करू आणि या मुलीच्या लग्नानंतर जे काही पश्चात उत्तरदायित्व असेल ते सांभाळण्याची पूर्णपणे हमी देऊ, असं लेखी घेतल्याच्या नंतरच ते लग्नाला परवानगी दिली जाते. अशा कुठल्याही मुली दिल्या जात नसतात. अजूनही याच्या पलीकडे काही किचकट प्रक्रिया आहेत, तर त्या आपण अजून पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोशल मीडियावर जर अशा काही जाहिराती येत असतील तर त्या जाहिरातीवर याच्यावर अजिबात भरोसा विश्वास ठेवू नका. अशी कुठलीही अनाथाश्रमाची जाहिरात येत नसते. जर एखाद्याच्या मनामध्ये इच्छा होत असेल की अनाथाश्रमातील मुलींसोबत लग्न करायचं, तर तुमच्या आजूबाजूला असलेल्या अनाथाश्रमाचा शोध घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष भेट देणं हे कधीही योग्य ठरेल, अन्यथा तुमची फसवणूक झाल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.